सर्वप्रथम हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे 1 कप लॅपसी घेतलेली आहे. ही गव्हाची लॅपसी आहे, म्हणजे गव्हाचे बारीक बारीक तुकडे असतात. जसं आपण जाड रवा वापरतो ना त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत. आणि हे वाटीचं माप मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेलं आहे. म्हणजेच वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 200 ग्राम इतकी ही लॅपसी आहे. आता ह्या लॅपसीला आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे, कारण की मी हे बाजारामधून पॅकेटवाली लॅपसी आणलेली आहे. तुम्ही पॅकेटवाली लॅपसी नाही आणली तरी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला केमिकल लावलेलं असतं, पुन्हा ह्याच्यामध्ये धूळ माती बारीक बारीक लहान कणं असतील ते सर्व निघून जायला पाहिजे. आणि पाहू शकता किती धूळ आहे ह्याच्यामध्ये, एकदम पांढरं झालेलं आहे पाणी. आता याला मी स्वच्छ अगोदर 3 वेळा धुवून घेतो. तर मंडळी, लॅपसीला मी 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे धुवून घेतलेली आहे. लॅपसी 2-3 प्रकारची असते. एक तर सर्वात मोठी असते, एक असते मध्यम टाईपमध्ये बारीक आणि एक सर्वात बारीक असते. 3 टाईपच्या लॅपसी असतात. मी एकदम बारीकवाली लॅपसी घेतलेली आहे. आणि लॅपसी खाण्याचे फायदे भरपूर आहेत बरं का. लॅपसी खाल्ल्यानंतर शरीराला संपूर्ण दिवस ऊर्जा मिळते. या सेवनामुळे शरीरात कोलेस्ट्रॉल वाढत नाही आणि ॲनाबॉलिक प्रक्रिया वाढू लागते, तसंच शरीरात ग्लुकोजची मात्रा नियंत्रित ठेवते. तर आता तुमच्याकडे वेळ नसेल तर ह्या लॅपसीला जवळपास 30 मिनिटं भिजत ठेवायचं आहे, ते सुद्धा गरम पाण्यामध्ये, एकदम कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहतच आहात पाण्यामधून किती धूर निघत आहे, इतकं कडकडीत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस आधी म्हणजे ओव्हरनाईट ह्याला नॉर्मल पाण्यामध्ये ठेवलं तरी चालेल, किंवा सकाळी उठता क्षणी 3 ते 4 तास ह्याला नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल. चला तर मंडळी, ह्याला जवळपास मी 25 ते 30 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवतो. तर मंडळी, जोपर्यंत आपली लॅपसी भिजते तोपर्यंत आपण पुढील स्टेप करून घेऊ. तर इथे मी 2 लहान साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांची वरची साल काढून असं पाण्यात ठेवायचं आहे, कारण की बटाटे काळे पडायला नाही पाहिजे. आणि याला आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि मोठ्या किसणीने किसून घ्यायचे आहे. कधीही तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तर अशी मोठी किसणी वापरा. आणि इथून आपल्याला किसायला स्टार्ट करायचं आहे, इथपर्यंत किसायचं आहे. म्हणजे काय होणार, ह्याचे लेयर्स मोठे निघतील. पाहू शकता ह्याचे लेयर्स बघा किती मोठे निघालेले आहेत. आणि आपल्याला पाण्यामध्येच हे लेयर्स किसायचे आहेत, कारण की हे लेयर्स काळे पडायला नाही पाहिजे. तुम्ही बटाटा जागी कोणती दुसरीही भाजी वापरू शकता. बटाट्याने टेस्ट तर चांगलीच येते, शिवाय भरपूर पौष्टिकसुद्धा ही रेसिपी होते. तर मंडळी, मी पाण्यामध्ये मस्त असे बटाटे किसून घेतलेले आहे. आता याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामधलं पूर्ण स्टार्च काढून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं, शिवाय असं पाण्यामध्ये किसलं की हे काळे पडत नाही. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की बटाट्या जागी तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता. ती भाजी आहे दुधी वापरू शकता किंवा तुम्ही कोबी वापरू शकता. त्या दोन्ही भाजी वापरलं तरी ही रेसिपी एकदम पौष्टिक आणि चवीला तशीच लागणार. तर आता काय करायचं, ह्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं.
बटाट्याच्या किसामधलं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे आणि चांगले कोरडे करून घेतलेलं आहे. आता यामध्ये माझ्याकडे थोडंसं गाजर शिल्लक होतं, त्याला सुद्धा मी किसून घेतलेलं आहे. गाजर आणि बटाटे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही याच्या जागी कोणती दुसरी भाजी वापरू शकता, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, किंवा कोणतीही भाजी न वापरता सुद्धा ही पौष्टिक रेसिपी तुम्ही बनवू शकता, चवीलाही तितकीच अप्रतिम लागणार. चला तर थोडा वेळ याला आपण बाजूला ठेवू. तर मंडळी जवळपास इथे 25 ते 30 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त ही लॅपसी फुगली सुद्धा आहे आणि भरपूर नरम झालेली आहे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे. तुम्हाला समजाच किराणा स्टोअरमध्ये लॅपसी भेटली नसेल, म्हणजे गव्हाची लॅपसी भेटली नसेल, तर तुम्ही त्या जागी बारीक रवा वापरू शकता. ते सुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये त्याला 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवलं तरी चालेल. किंवा तुम्हाला रवा पण वापरायचा नसेल आणि लॅपसीही वापरायची नसेल तर तुम्ही ही रेसिपी रॅशन तांदळापासून बनवू शकता, किंवा कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळ, तांदूळ कोणतेही वापरा, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, कारण की ते तांदूळ भरपूर चिकट असतात आणि नाश्ता बिघडण्याची जास्त शक्यता असते. आता काय करायचं, ह्याचं संपूर्ण पाणी अगोदर आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. लॅपसीमधलं पूर्ण पाणी काढून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमचं भांडं लहान असेल तर 2 बॅचमध्ये ह्याला वाटून घ्या. मी भांडं मोठं वापरत आहे म्हणून मी एकदाच ह्याला वाटून घेत आहे. आता यासोबतच 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं, आणि याच्यामध्ये आता जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून ह्याला ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवायचं आहे, कारण की ऑलरेडी हे चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे म्हणून ह्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणात आहे, म्हणून थोडंसं एक 3 ते 4 चमचे आपण पाणी वापरू आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. लॅपसीला वाटून झालं की ह्याला बटाट्याच्या किसाबरोबर काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट ठेवायची आहे. त्यानुसारच तुम्हाला याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी वापरून ह्याला पातळ करू नका. आणि समजाच जर चुकून तुमच्या हातातून हे पातळ झालं असेल, म्हणजे ह्याचं बॅटर पातळ झालं असेल, तर 1-2 चमचा तुम्ही ह्याच्यामध्ये रवा वापरू शकता. तर ह्या बॅटरमध्ये मी कोणतेही पावडर मसाले नाही वापरणार आहे, कारण की ह्याचा रंग वेगळा होईल. तुम्ही वाटलंच तर पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने पावडर वापरू शकता, पण मी नाही वापरणार आहे. त्या जागी मी इथे पाव चमचा काळी मिरी पावडर वापरणार आहे. ह्याच्याने चव तर चांगलीच येते, शिवाय थोडासा तिखटपणाही वाढतो. चवीनुसार मीठ वापरायचं आहे, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, आणि ह्याची चव आंबूस येण्यासाठी मी इथे एक लिंबाचा रस वापरणार आहे. आता तुम्ही लिंबाचा रस वापरत नसाल किंवा तुम्हाला लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही दही वापरू शकता. ही चॉईस तुमची आहे, तुम्ही दही किंवा लिंबू वापरू शकता. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याला एकाच मिनिटापर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे.
पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे म्हणून एकाच मिनिटापर्यंत ह्याला फेटून घ्या. आता तुम्ही याला रात्रभर भिजत ठेवलात तर तुम्ही सकाळी झटपट हा नाश्ता बनवू शकता. तुम्ही लॅपसीची खीर खाल्ली असाल, खिचडी खाल्ली असाल किंवा आणखीन कोणते प्रकार खाल्ले असणार, पण नक्कीच ही रेसिपी तुम्ही खाल्ली नसणार. पूर्ण यूट्यूबवर ही पहिली वेळच रेसिपी आहे. एकदम भन्नाट अशी पौष्टिक रेसिपी आहे. तुमच्या डाएटमध्ये ही रेसिपी वापरा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेसिपी खाल्लात तर तुमचं वजन सुद्धा कमी होईल, कारण की गहू पिठापेक्षा हे 2 पटीने जास्त पौष्टिक आहे, म्हणजेच की गव्हाची लॅपसी. आता चांगल्या प्रकारे ह्याला मी एकाच मिनिटापर्यंत फेटून सुद्धा घेतलेला आहे आणि मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. तर आता हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू, तोपर्यंत ह्याची झटपट आपण चटणी बनवून घेऊ. तर मंडळी, ही चटपटीत चटणी बनवण्यासाठी मी इथे अगोदरच पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यामध्ये एक अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की पाव चमचा हिंग वापरू व थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. आता या जिन्नसांना एक 20 ते 25 सेकंद चमचा चालवून ह्याला परतवून घेऊ. थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे, जास्त वेळ परतवून घेऊ नका, जवळपास 15 ते 20 सेकंदच परतवून घ्या. तर जवळपास 15 ते 20 सेकंद परतवून झालं की याच्यामध्ये मी एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. ही रेसिपी बनवताना कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त जाड ठेवायचा नाही, शक्य असेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला कांद्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चा वासही निघून जायला पाहिजे आणि कांदे जास्त लाल होईपर्यंत परतवायचं नाही. जवळपास कांदे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, कांदा कुरकुरीत लागायला पाहिजे खाताना, तरच ह्या चटणीची चव चांगली येते. एक 10 ते 15 सेकंदानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक लाल सुकी मिरची टाकायची आहे, कारण की काय माहिती आहे का, अगोदरच आपण लाल सुकी मिरची टाकली की ही करपून जाते, मग चटणीची चव एकदम खराब होणार. म्हणून कधीही लाल मिरची ह्याच्यामध्ये वापरताना, म्हणजे कोणत्याही चटणीमध्ये वापरताना कांदे थोडेसे परतवून घ्या. तर मंडळी, जवळपास कांद्याला मी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे. कांद्याचा पूर्ण कच्चा वास निघून गेला आहे व कांदेही मस्त ट्रान्सपरंट दिसायला लागले आहे. जास्त लाल होऊ देऊ नका. आता काय करायचं, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडंसं याला थंड करून घ्यायचं आहे. जास्तही थंड करू नका, म्हणजे कोमट थंड करून घ्या. तर मंडळी, थोडासा मसाला थंड झालेला आहे, म्हणजे कोमट थंड झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला याच्यामध्ये दही वापरायची आहे. मी अर्धी वाटी दही असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर अर्धी वाटीच वापरा आणि कमी आंबट वापरत असाल तर 1 वाटी दही वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त पाव चमचा हळद पावडर टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट वापरायची आहे. लाल तिखट नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त 10 ते 15 सेकंदापर्यंत चमचा चालवत एकजीव करून घ्यायचा आहे, मगच तुम्हाला गॅस चालू करायचा आहे. तुम्ही याला दही तडका बोललं तरी चालेल, पण दही तडका बनवताना किंवा अशी दह्याची कोणतीही रेसिपी बनवताना कधीही मसाले थोडेसे थंड होऊ द्या, मगच त्याच्यामध्ये दही आपल्याला काढून घ्यायची आहे. तर मंडळी, गॅस चालू केल्यानंतर जवळपास मी याला 2 मिनिटं चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि हा दही तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. आता वाटलं तर ह्याच्यावर तुम्ही हिरवी कोथिंबीर सुद्धा वापरू शकता.
आता गॅस बंद करा आणि ह्याला थंड करून घ्या. तर आता तुम्हाला लवकरात लवकर नाश्ता बनवायचा आहे आणि मधून टम्म फुगलेला नाश्ता हवा आहे तर मंडळी इथे आपल्याला फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. वाटलंच तर तुम्ही पाव चमचा किंवा अर्धा पॅकेट इनो वापरू शकता आणि सोडा किंवा इनो वापरल्या वापरल्या लगेच हा नाश्ता बनवला घ्यायचा. थोडंसं पाणी टाकायचं आहे, सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार. तुम्ही रात्रभर या लॅप्सीला भिजत ठेवला की तुम्हाला सोडा किंवा इनो वापरायची गरज पडणार नाही. तुम्ही असाच बनवला तरी एकदम मस्त टम्म फुगणार आणि जाळीही मस्त पडणार मधल्या बाजूने. तर मंडळी एकाच मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे मस्त सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठही मस्त फुगलं गेलेलं आहे. पुन्हा याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे. म्हणजे तुमचं पातळ झालं असेल बॅटर तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे थोडासा रवा मिक्स करू शकता, म्हणजेच की 1 ते 2 चमचे तुम्ही रवा मिक्स करून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी नाश्ता बनवण्यासाठी अशा लहान वाट्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे अशा वाट्या नसतील तर तुम्ही इडली स्टीमरमध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आणि आतील बाजूने तुम्हाला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार, ह्याला डिमोल्ड करताना हे सहज निघणार, चिटकले जाणार नाही. आणि आपल्याला अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये बॅटर भरायचं आहे, पूर्ण भरू नका. स्टीम झाल्यानंतर हे आपोआप वर फुगून येणार आणि ही वाटी पूर्ण कव्हर होणार. आता हे वाटीमध्ये बॅटर भरून झालं की ह्याला असं थोडंसं टॅप करा, म्हणजे काय होणार, ह्याला एअर पकडली असेल ती निघून जाईल. तर मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घेतलं की असं वरून चाळणी ठेवायची आहे. आता ही चाळणी ठेवल्यावर जितका या चाळण्यामध्ये वाट्या बसतील म्हणजे हा नाश्ता बसेल तितकं ठेवायचं आहे. तुम्हाला असे स्टीम द्यायचं नसेल त्याचा उपाय सुद्धा आहे. हा नाश्ता तुम्ही कसा बनवू शकता. तर याला आता जवळपास झाकण लावून एक 7 ते 8 मिनिटं गॅस फास्ट करून वाफवून घेऊ. तर मंडळी जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर आपण पाहू शकता, अरे वाह, काय मस्त टम्म फुगला आहे हा नाश्ता आणि दिसायलाही मस्त दिसत आहे. एकदा चेक करायचा आहे परफेक्ट शिजला आहे की नाही, म्हणजे परफेक्ट वाफला आहे की नाही. पाहू शकता ह्याला जरा सुद्धा बॅटर चिटकलेला नाही, म्हणजे मस्त वाफला गेला आहे. आता ह्या चाळणीला काढू आणि उरलेला बॅटरचा असाच संपूर्ण नाश्ता अगोदर मी बनवून घेतो. तर मंडळी लवकरात लवकर ह्या वाटीमधून नाश्ता डिमोल्ड होण्यासाठी असं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या वाट्या ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होणार, लवकरात लवकर ह्या वाट्या थंड होणार आणि चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्या वाटीतून हा नाश्ता सहज न चिकटता निघणार. आणि कधीही नाश्ता असं काढताना चमच्याच्या मागील बाजूला असं पाणी लावा, म्हणजे ह्या ताटलीमध्येच असं पाणी लावायचं आणि ह्याचे कडं मोकळी करून घ्यायची आहे. एकदम सहज आणि सोपी रेसिपी आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल, म्हणजे सोडा पण न वापरता तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही ह्याला पॅनमध्ये म्हणजे नॉनस्टिक तव्यामध्ये हा नाश्ता बनवू शकता, म्हणजे पॅनकेक तुम्ही बनवू शकता, कसं उत्तप्पासारखं. तर पाहू शकता दिसायला जितका भन्नाट दिसतोय तितकाच खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतो बरं का. एखाद्या इडली आणि ढोकळ्यापेक्षाही जास्त हलकाफुल झालेला आहे. चला तर मंडळी सर्व नाश्ते अगोदर मी डिमोल्ड करून घेतो.
तर मंडळी, हा नाश्ता डिमोल्ड करून झाला की याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मी जवळपास 6 वाट्या भरून असा नाश्ता केला आहे. आता मस्त याला गार्निशिंग करू. त्यासाठी मी इथे 2 ते 3 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे उभी कापलेली, थोडेसे कढीपत्ता. तर मंडळी, असा तडका पूर्णपणे तयार करून घ्यायचा आहे. एकदम कमी वेळेत झटपट हा नाश्ता तयार होतो. आता ह्याच्यावर असं सर्व करायचं आहे, म्हणजे असं पसरवून घ्यायचं आहे. जबरदस्त असा पौष्टिक नाश्ता आहे. इडली, ढोकळा, मेंदूवडा नक्कीच खाणं तुम्ही सोडून टाकाल जेव्हा हा लॅप्सीचा नाश्ता तुम्ही बनवाल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी तुम्हाला हा नाश्ता तोडून सुद्धा दाखवतो. पाहू शकता एकदम मस्त हलका फुल आहे. काय मधून जाळी पडलेली आहे पाहू शकता, काय जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. एकदम नरम लुसलुशीत नाश्ता झालेला आहे. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशा नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.